अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्हमध्ये आपणा सर्वांचे आम्ही स्वागत करत आहोत.
छुपा अजेंडा ओळखून त्याबद्दल बोलणारे पत्रकार पाहिजे असतील तर ते अभ्यासू सुद्धा असले पाहिजे. त्यांनी अभ्यास केला पाहिजे, त्यांनी वाचन केलं पाहिजे. वाचन न करता आम्ही फार मोठे झालो पाहिजे असं जर वाटत असेल आपल्याला तर मग आपण त्याच जागी राहू. काही काळासाठी तुमच्या खिशामध्ये पैसे जरूर येतील. म्हणून या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करावा असं मला वाटतं. एकूणच माध्यम स्वातंत्र्य आणि स्वा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जो हल्ला करण्याचा प्रयत्न कायदा करण्याच्या माध्यमातून करण्यात आला, त्याचं सगळं लक्ष हे डिजिटल मीडिया आहे, लक्षात घ्या. कारण की सगळ्या प्रकारचे पत्रकार हे विकाऊ असतात, पैशांमुळे सगळेच कामं होतात असं म्हणणारे अनेक मॅनेजर आता राजकारणात आलेले आहेत. त्यामुळे आधी आपण पाहत होतो की लीडर्स लोक राजकारण करायचे, नेते असायचे, नेतृत्व गुण असायचे. आता लीडर लोक राजकारण करत नाही, मॅनेजर लोकांचं राजकारण आहे. आणि मग प्रत्येकाला आम्ही मॅनेज करू शकतो अशा प्रकारचा आविर्भाव आणि अशा प्रकारचा एक दुराभिमान बाळगून ते लोक वागत असतात. तुम्ही प्रत्येक कोणत्याही गावाचं नाव सांगा, तिथले आपण मॅनेजर सांगू शकतो. म्हणजे जसं आता जळगाव आहे, समजा जळगाव काही महाराष्ट्रावर जे संकट आणणारे लोक आहेत त्यांचे पक्षासाठी संकटमोचक असू शकतात, पण मग आपण त्यांच्याबद्दल बोलणार का? कारण त्यांच्या खिशात बंदूक पण असते, त्यांनी काढली आहे बंदूक अनेकदा. मग बंदुकीला घाबरणार नाही, बंदुकीच्या गोळीला घाबरणार नाही, तुम्ही आमच्या लेखणीला घाबरलं पाहिजे असा आत्मविश्वास दाखवणारे पत्रकार हे डिजिटल मीडियामधूनच आता तयार होऊ शकतात, कारण की मोठे मोठे मीडिया हाऊसेस आता विकत घेतले आहेत. ओ टी टी नावाचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याचा लॉंग फॉर्म आहे ओव्हर the top. म्हणजे तुमच्या घरी जो टीव्ही आहे त्याच टीव्हीवर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे चॅनल दाखवू शकतो, अशा प्रकारची सोय जेव्हापासून सुरू झाली इंटरनेटच्या माध्यमातून, तेव्हा खरं तर एक नवीन वृत्तपत्रीय माध्यम स्वातंत्र्याची क्रांती आलेली आहे. मी तुम्हाला जुनं थोडंसं उदाहरण देतो. एक चित्र तुम्ही पाहिलं असेल काही वर्षांपूर्वी दोन हजार तेरा मध्ये की सोनिया गांधी दाखवलेल्या होत्या आणि त्यांच्या खांद्यावर एक चड्डी घातलेला एक छोटा बाळ, त्याचा चेहरा राहुल गांधींचा होता आणि त्यांच्या हातात एक साखळी होती सोनिया गांधींच्या आणि त्याला एक कुत्रा बांधलेला होता आणि त्या कुत्र्याचा चेहरा मनमोहन सिंग यांचा होता आणि ते तेव्हा पंतप्रधान होते.
हे चित्र फार व्हायरल झालं आणि तशा प्रकारचे अनेक, हे उदाहरण दिलं मी, तशा प्रकारचे अनेक वात्रट चित्र यायला लागले. मग आता अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे का असं म्हणण्याचं आहे, असं सुद्धा चित्र काढण्याचं स्वातंत्र्य भारतीय संविधान देतं. ते दोन हजार तेरा पासून ते स्वातंत्र्य भोगणारे लोक, उपभोगणारे लोक, वापरणारे लोक हे सांगायला लागले की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्ही तसं सांगणार. आणि एक विशिष्ट पक्षाचा I T media sale हे सगळं सर्क्युलेट करायला लागले अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे चित्र. आणि मग समाजाच्या एका घटकाला लत लागली असे चित्र तयार करण्याची, असे चित्र बघण्याची, अशा चित्रांवर हसण्याची, आणि त्या ज्या माणसांनी काही काम केलं असेल त्यांचं सुद्धा हसं आपण सामाजिक दृष्ट्या कसं उडवू शकतो, त्यांची टर कशी उडवू शकतो, अशा प्रकारची लत लागली. दोन हजार चौदा मध्ये सरकार बदललं, लत लागलेले लोक त्यांना सतत हे पाहिजे असते काहीतरी, अशी चित्र आता आम्हाला आणखी पाहिजे. पण मग आता सत्तांतर झालं, मग आता दुसरे लोक सत्तास्थानी बसले तर त्यांचे सुद्धा चित्र काही लोक काढायला लागले, कारण की ते तर खरं चित्र काढण्यासारखेच आहेत, तुम्हाला माहिती आहे. अनेक प्रकारच्या टोप्या ते घालतात, मोराचे पिसं कधी लावतात, जिथे जाईल तिथे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस घालतात, तिथल्या लोकांशी त्यांचा जुना संबंधच असतो. म्हणजे इथपर्यंत ओढून ताणून ते आणतात की राजस्थानमध्ये भाषण करताना ते म्हणाले की राणा प्रताप यांचा चेतक घोडा होता आणि मी तुम्हाला सांगतो की माझा जुना संबंध आहे राजस्थानशी, कारण का चेतक घोड्याची आई गुजराती होती. आता आपला दर्जा आहे असा, आपला दर्जाच असा आहे की असाच माणूस आपल्याला आता भेटणार पंतप्रधान म्हणून. आणि मग तशाच दर्जाचे पत्रकार तयार व्हायला लागले. जे त्यांनी उदाहरण दिलं मगाशी बोलताना की आंबा कसा खाता, चोकून खाता की हे खाता. इथे ज्यांना खायलाच मिळत नाही त्यांचे प्रश्न आहेत आणि यांना आंबा कसा खातात हे विचारतात. आणि आपण ते बघतो निमूटपणे. कोणती अभिव्यक्ती आहे? दोन हजार चौदा नंतर यांचे मोराचे पिसं लावलेले आणि पागलपणा करणारे जेव्हा फोटो छापायला लागले लोक, कार्टून काढायला लागले लोक, तेव्हा केसेस दाखल व्हायला लागले. पूर्ण भारतामध्ये केसेस दाखल व्हायला लागले. आणि तेव्हा त्यांची अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्याख्या बदललेली होती. त्यांनी सांगितलं नाही, ही अभिव्यक्ती नाही, पंतप्रधान बस पदावर बसलेल्या माणसाची प्रतिष्ठा जपली पाहिजे. गृहमंत्री किती पण तडीपार असलेला माणूस असो, अनुभवी माणूस असो, तरी सुद्धा गृहमंत्री आहे, आता त्याची तुम्ही इज्जत ठेवली पाहिजे. आम्ही सतत हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही पदाची प्रतिष्ठा आधी राखा आणि त्याच्यानंतर आमच्याकडून अपेक्षा करा.
रेकॉर्डिंग चालू.
हे कधीतरी आपण पत्रकार म्हणून सांगणार का? आता इथे बसले असतील काही लोक तुमच्यापैकी पण की जे त्या पक्षावर आणि त्या व्यक्तींवर प्रेम करणारे असतील. माझं स्पष्ट मत आहे की जेव्हा जेव्हा एखाद्या राजकीय पक्षावर, त्याच्या नेतृत्वावरच प्रेम करणारे लोक तयार होतात नागरिक म्हणून, तेव्हा लोकशाहीसाठी धोकादायक परिस्थिती निर्माण होत असते आणि पत्रकार सुद्धा तसे होतात, तेव्हा तर लोकशाही लयाला लागलेली असते. त्यामुळे तुमच्यामध्ये कोणी तसे असतील तर त्यांनी आता सुधारणा करावी. मग हे डिजिटल डिजिटल ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस मीडियाबद्दलचं जे बिल आणण्याचा प्रयत्न केलेला होता ओटीटी प्लॅटफॉर्मच्या संदर्भात, त्याच्यामध्ये नियंत्रणाचे अधिकार सगळे सरकारने आपल्या हाती घ्यायचे ही मोहीम त्यांनी सुरू केली. माध्यमांचं स्वातंत्र्य घालवून टाकायचं आणि राज, राजकीय हस्तक्षेप त्याच्यातला वाढवायचा, प्रभाव वाढवायचा राजकारणाचा, आणि एक प्रक्रिया कलुषित स्वरूपाची करायची कायद्याच्या मदतीने, अशा प्रकारचं जे काही चित्र समोर आलं आणि त्याबाबत एक जणू काही अलिखित आणीबाणी माध्यमांवर आणणार हे सगळ्यांच्या लक्षात यायला लागलं, तेव्हा सगळ्या भारतभरातून विरोध व्हायला लागला. कायदा केवळ विरोधी पक्षांचं बोलण्याचं माध्यम नाही, कायदा हा काही विषय केवळ विरोधी पक्षांनी बोलायचा याच्या संदर्भातला विषय नाही, कायदा आपल्या सगळ्यांशी संबंधित आहे. आणि कायदा जर टार्गेटेड स्वरूपाचा असेल, कोणाला तरी मुद्दाम टार्गेट करून केलेला असेल, तर तो कायदा वाईटच असतो आणि त्याला विरोध केला पाहिजे, तो कोणत्याही सरकारने केलेला असो. ही भूमिका आपली पत्रकारांची असली पाहिजे. आता आपली म्हणतो मी कारण की काही काळ मी पण पत्रकार होतो, रानडे इन्स्टिट्यूटमध्ये शिकलो आणि मी काही काळ लोकसत्ता, इंडियन एक्सप्रेसमध्ये काम केलं, त्यामुळे मी स्व मी आपली अशी म्हणतो. आणि तुम्ही आता डिजिटल मीडिया चालवता, तुम्ही आता फेसबुकवर लाईव्ह करू शकता, तेव्हा आता प्रत्येक प्रत्येक जण खरं तर पत्रकार झालेला आहे. एखाद्या ठिकाणचा फोटो काढून मी पटकन सामाजिक मीडियावर टाकू शकतो, याचा अर्थ मी सुद्धा सोशल मीडियाचा एक पत्रकार झालेलो आहे. प्रत्येक नागरिक पत्रकार जर झाला असेल तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी अत्यंत मोठी आहे आणि व्यापक आहे. कायद्याच्या माध्यमातून जो नियंत्रण अतिरेक आणण्याचा प्रयत्न झाला, त्यामध्ये अभिव्यक्ती दाबण्याचा जो प्रकार होता तो उघड झालेला आहे.
नियमित पहा D B C live news.